सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक चौदाचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक चौदामध्ये विचारलेला प्रश्न आहे, अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे किती चित्रपटात एकत्र होते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, अशोक सराफ व लक्ष्मीकांत बेर्डे किती चित्रपटात एकत्र होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन पन्नास हे अचूक उत्तर असल्यामुळे त्याच्या समोरच्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. लक्षात घ्या, या स्पर्धेमध्ये यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्या यूट्यूब वाहिनीवर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. स्पर्धेसाठी सगळ्यांना शुभेच्छा. शंभरपैकी कोणतेही फक्त ऐंशी कुपन चिकटवायचे असल्यामुळे तुम्ही अजूनही या स्पर्धेत सहभागी होऊ शकता याची नोंद घ्या. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.